नमस्कार आणि महत्त्वाची बातमी पाहूया. किसान नेते राकेश टिकैत, अशोक ढवळे यांचे तिवसा शहरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले आहे. तिवसा शहरात संयुक्त किसान मोर्चाचे अखिल भारतीय नेते राकेश टिकैत, डॉक्टर अशोक ढवळे व इतर 15 नेत्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. वर्धा येथील किसान हक्क परिषद संपवून संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांचा समूह अमरावतीकडे येत असताना तिवसा पेट्रोल पंप चौकामध्ये या समूहाचे फटाक्यांची आतिषबाजी करून व फुलांचा वर्षाव करून जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी राकेश टिकैत यांनी शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात विचार व्यक्त केले व तिवसा शहरातील किसानांमध्ये संघर्षाचा करंट असल्याचंही सांगितलं. अशोक ढवळे यांनी सुद्धा आपल्या भाषणातून किसानांची समस्या मांडून संघर्षाचे आवाहन केले. या समूहामध्ये संयुक्त किसान मोर्चाचे विजय कृष्णन, राजन क्षीरसागर असे 15 नेत्यांचा सहभाग होता. तसेच जोरदार घोषणा देऊन पेट्रोल पंप परिसर दणाणून सोडला होता. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव दिलीप शापामोहन, महादेव गारपवार, पुंडलिक पापणकर, जया मेहरा, मोहिनी शापामोहन, सुभाष खांडेकर, विठोबा लोणारे, अजय गारपवार अशा अनेक कार्यकर्त्यांनी संपूर्ण नेत्याचे स्वागत केले. तसेच पत्रकार संघाचे भूषण यावले, सुनील गोरमाडे, संदीप दहाट, प्रशिक शापामोहन, राजू भुरे तसेच तिवसा तालुक्यातील शेतकरी व संयुक्त किसान मोर्चाचे कार्यकर्ते आणि अनेक पत्रकारांनी सुद्धा राकेश टिकैत व सर्व नेत्यांचे जोरदार स्वागत केले आणि घोषणा सुद्धा देण्यात आल्या.